माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. अनुभवातील शिकणं हे किती मजेचं असतं. आम्ही वनभोजनाला गेलो होतो, तेव्हा आम्ही जात असताना खूप फोटो काढले आणि मजेत तिथं पोहोचलो. तेव्हा आम्ही पहिले तिथली सगळी साफसफाई केली आणि चटया घालून सगळे मुलं तिथं बसले आणि सहावी सातवीचे मुलं जेव्हा भाकर करायची होती त्यांना, म्हणून त्यांनी चुली मांडली आणि काड्या गोळा केल्या. नंतर त्यांनी सगळी काड्या गोळा करून तिथं मांडल्या. मग आम्ही चुलीवर तवा ठेवून तिथं भाकर करायला सुरुवात केली. तेव्हा काही मुलींचे हात पोळत होते, तर काही मुलींच्या डोळ्यात सगळं धूर जात होतं. काय आमच्या काळे सरांनी सांगितलं होतं की धूर हे आपल्या डोळ्यासाठी खूप खूप वाईट असतं, ते आपल्या डोळ्यांना चांगलं नसतं. तेव्हा आम्हाला आम्ही जेव्हा भाकर करताना आमचे हात पोळले, तेव्हा आम्हाला असं वाटलं की आपल्या आईला तर पोळत असेल तरी पण त्याला तर करावंच लागतं आणि ती आपल्याला कधीच सांगत नाही की माझे हात पोळले म्हणून मी भाकर नाही केली, असं काहीच कारण सांगत नाही. आणि त्या दिवशी आम्हाला असं कळालं की खरंच खाणाऱ्याला काही वाटत नाही, पण करणाऱ्याला कळतं की कसं असतं भाकर करण्याच्या वेळी काय वाटतं, असं करणाऱ्यालाच कळतं ते सगळं. मग आमच्या डोळ्यात सगळं धूर जात होतं व आमच्या डोळ्यातून खूप पाणी येत होतं. तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटत होतं की आईच्या पण डोळ्यात असं जात असेल. आपण तर आईला खूप खूप म्हणतो की ही पोळी छान नाही केली, काय करता येते का, आपण असं आईला खूप वाईट वाईट बोलतो. आपण तसं करायला नाही पाहिजे. आणि नंतर आम्ही तिथं सगळे मिळून जेवण केलं. मग आम्ही लास्टला घरी येताना काही मुलींनी तर खूप डान्स केले तिथं. नंतर आम्ही घरी येताना त्या शेतकऱ्याशी खूप कृतज्ञता व्यक्त केली. आम्ही जेव्हा त्याला बोलत होतो तेव्हा त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येत होते. तेव्हा मला खूप छान वाटलं की त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. आम्हाला असं वाटलं की त्यांना काही पहिलीची काहीतरी आठवण आली असेल म्हणून येत असेल असं आम्हाला वाटलं. नंतर आम्ही जाताना रस्त्यात बोरं तोडून खाल्ले आणि खूप मजा पण आली. धन्यवाद.